मित्रो, आपण सांगली जिल्ह्यातील गोटखिंडी या गावामध्ये आहोत आणि दीपावलीच्या सणानिमित्त वेगवेगळ्या गावामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम होतात. तसं यंदा गोटखिंडीमध्ये सातत्यानं उपक्रम राबवणारी साध माणुसकीची सेवाभावी संस्था यांनी मंगळवारी मॉर्निंग वॉकचा उपक्रम घेतलेला आहे. या उपक्रमाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते भीमराव मोरे, धनंजय थोरात, BN माळी भाऊ आणि विलासराव पाटील आहेत. धनंजय भाऊ, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
साध माणुसकीच्या सेवाभावी संस्थेच्या वतीनं गोटखिंडीसारख्या गावामध्ये हा मॉर्निंग वॉकचा कार्यक्रम घेतलेला आहे. या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे, गावामध्ये साधारणतः 9,000 लोकसंख्येचं गाव आहे आणि यापैकी 850 लोकांहून 850 लोकपेक्षाही जास्त लोकांना डायबेटिकमध्ये आहे आणि 1200 ते 1250 लोक साधारणतः प्री डायबेटिकमध्ये आहे. आणि मग यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांचा कारण नसताना अवास्तव असा पैसा खर्च होतो औषधोपचारावरती, तो जाऊ नये आणि चालण्याची सवय लोकांना गुड हार्मोन्स डेव्हलप केले जातात. चालण्याने हृदयाचं आरोग्य सुधारतं, हा बिन पैशाचा कोणताही खर्च नाही. चालण्यानं रक्ताभिसरण चांगलं होतं, वजन नियंत्रित होतं, असे अनेक फायदे चालण्याचे आहेत. पण चालण्यापूर्वी जी आपण सहजगत्या घडणारी गोष्ट होती ती नव्या पिढीमध्ये ती घडत नाही आणि मग त्यांना त्याची सवय लागावी याच हेतून एका सगळ्या संस्थेने आणि संस्थेच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे हा विचार केला आणि गावातल्या लोकांना चालण्याचा सवय लागावी आणि खूप मोठ्या प्रमाणात चालण्यासारखा सोपा साधा असलेल्या व्यायामातनं बौद्धिक क्षमता वाढते, ग्लुकोजची पातळी नियंत्रण होते, असे अनेक फायदे, BP नियंत्रण होतो, हृदयाचे आणि फुफ्फुसाची कार्यक्षमता सुधारते, अशा अनेक फायदेशीर असलेली गोष्ट चालण्याची असल्यामुळे चालण्याची सवय लोकांना लागावी आणि सातत्यानं चालण्याच्या जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रात चालण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. चालण्याच्या आणि सायकलिंगच्या महत्त्वामुळं तिथल्या देशातल्या लोकांचं आरोग्य निश्चितच उत्तम आहे आपल्या देशापेक्षा. तसं आरोग्य आपल्या गावाचं सुधारावं यासाठी संस्थेनं ही भूमिका मांडून
धनंजय भाऊनी आता आपल्याला मॉर्निंग वॉकची पार्श्वभूमी काय आहे ते सांगितलं. BN भाऊ, तुम्ही यासाठी वातावरण निर्मिती केल्यानंतर तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला?
प्रतिसाद गावातील सर्व नागरिकांचा अतिशय चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. त्याबरोबर संस्थेचे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा घरोघरी जाऊन या उपक्रमाच्या बद्दल माहिती लोकांना दिली आणि त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा केली. उत्स्फूर्तपणे सर्व लोकांनी त्यात सहभागी दर्शवलं. मुळातच महिला आणि पुरुष वर्ग असे दोन गट या संस्थेच्या वतीनं पाडलेले आहेत. वयाची कुठलीही अट त्यात घातलेली नाही. अगदी 15 वर्षापासून 85 वर्षापर्यंतचे स्त्री पुरुष यांनी अगदी उत्स्फूर्ततेने भाग घेतलेला आहे. आणि हा उपक्रम गावातील सर्व मंडळींच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांच्याबद्दल अवेअरनेस यावा या उद्देशानं उपक्रम राबवत आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे
नाही, पण या सहभागामध्ये पुरुष आणि महिला सहभाग जो आहे की तुम्ही मगाशी अनौपचारिकरित्या म्हणला की त्याला विक्रमी सहभाग झाला आहे, म्हणजे किती पुरुष आणि किती महिला यामध्ये आहेत?
सर्वसाधारणपणे 352 पुरुष आणि 258 लेडीज आतापर्यंत त्यांनी भाग घेतलेला आहे.
म्हणजे एकूण 600च्या पुढे झाली संख्या.
हो, अर्थातच 600च्या पुढे संख्या झालेली आहे.
बरं, मॉर्निंग वॉकमध्ये आबा तुम्ही सांगा, मॉर्निंग वॉकमध्ये सहभागी झालेले हे जे स्पर्धक आहेत त्यांना बक्षीस काय दिलेली आहे?
मॉर्निंग वॉकची स्पर्धा आयोजित करत असताना सुरुवातीला ग्रामीण भागामध्ये थोडंसं मी अमेंड करतोय की अगदी गरीबातल्या गरीब माणसाला परवडण्यासारखा व्यायाम म्हणून आम्ही मॉर्निंग वॉक रॅलीचं आयोजन केलं. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा, शक्यतो स्त्रियांनी चालण्याचे फायदे त्यांना असं तोंडी सांगून चालत नाही, म्हणून त्याच्यासाठी आम्ही पुरुष वर्गातून 6-5 कुपन्स आम्ही काढणार आहे आणि स्त्री वर्गातून 5 कुपन्स, टोटल 10 कुपन्स काढले जातील लकी ड्रॉ पद्धतीनं आणि त्यांना प्रत्येकी 2000 रुपयाची बक्षिसं ठेवलेली आहे. स्त्री गटामध्ये 10,000 रुपये, पुरुष गटामध्ये 10,000 रुपये, एकूण बक्षिसं 20,000ची बक्षिसं दिली जातील. आणि यामध्ये सर्वात वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी आहे की कार्यक्रम राबवणारे गोटखिंडीची संस्था, कार्यक्रम गोटखिंडी गावामध्ये होतोय, परंतु या कार्यक्रमाची व्याप्ती जशी इस्लामपूरसारख्या शहरामध्ये कळल्यानंतर अनेक लोकांना हा कार्यक्रम इतका आवडला की त्यांनी स्वयंस्फूर्तीने सांगितलं की आम्ही ही बक्षिसाची रक्कम देऊ. त्यापैकी संजय निवृत्ती पाटील, करमाळेगाव, विमा प्रतिनिधी, सध्या राहायला इस्लामपूर, यांनी पुरुष गटातून 10,000 रुपयाची बक्षिसं देण्याचे मान्य केले. त्यासोबत अमित सूर्यवंशी, डॉक्टर अमित सूर्यवंशी साहेब कोल्हापूरला आहेत, त्यांनी स्त्री वर्गातून जे कुपन्स निघतील त्यांची 5 बक्षिसांची रक्कम 10,000 रुपये देण्याचे मान्य केलेले आहे. त्या पाठोपाठ या लोकांना नाश्त्याची सोय करण्यासाठी सुद्धा इस्लामपूरचेच दोघ जण आहेत, माननीय विकास पाटील सर आणि दिलीप कोळेकर बापू, यांच्या वतीनं त्यांना सफरचंद आणि देशी केळीचं वाटप करण्यात येत आहे.
ठीक आहे. धनंजय भाऊ, या जी वेगळी स्पर्धा आहे ही, की या स्पर्धेमध्ये गोटखिंडी गावात सारख्या गावातून 600पेक्षा जास्त लोकांनी नाव नोंदवलं आहे. म्हणजे स्त्री आणि पुरुष गटामध्ये तुम्ही जी 10-10 हजार रुपयाची बक्षीस ठेवलीत त्यासाठी स्पर्धा होणार आहे, म्हणजे प्रथम क्रमांक, दुसरा क्रमांक असे जे तुम्ही क्रमांक काढणार आहात ते कसे काढणार आहात?
नाही, प्रथम, द्वितीय, तृतीय हा काय तसं नंबर काढणार नाही, ही लकी ड्रॉद्वारे नंबर काढणार आहोत. म्हणजे ते कुणी किती वेळेत येऊ दे, साधारणतः पुरुष वर्गासाठी 1.5 तासाचा अवधी आम्ही दिलेला आहे, 5 किलोमीटरचा. म्हणजे अगदी वयस्कर असली ज्येष्ठ मंडळी तर ह्या स्पर्धेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. वयाच्या 25व्या वर्षापासून ते वयाच्या 85 वर्षापर्यंतच्या लोकांनी सहभाग नोंदवला आहे. हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे इतका अवेअरनेस लोकांच्यात झाला आहे. त्यामुळे 25 वर्षाचा एखादा तरुण जितक्या झपाट्यानं चालून येईल तितका 85 वर्षाचा माणूस चालणार नाही. पण जी 5 किलोमीटरचं अंतर चालण्याचा त्यांचा निश्चय मात्र दृढ आहे आणि मग त्याला वेळेचं बंधन आम्ही ठेवलेलं नाही. साधारणतः 1.5 तासाचा वेळ ठेवलेला आहे. अगदीच बंधन ठेवलेलं नाही मी म्हणणार नाही, पण 1.5 तासाच्या अवधीमध्ये त्यांनी 5 किलोमीटर आणि स्त्रियांच्यासाठी 4 किलोमीटरचं अंतर त्यांनी पार करायचं आहे.
पुरुषासाठी 5 किलोमीटर, ठीक आहे. तुमचा अतिशय आगळा वेगळा अशा प्रकारचा जिल्ह्यातला उपक्रम आहे की ज्या उपक्रमामध्ये मॉर्निंग वॉकसाठी 600हून अधिक लोकांची नोंद ग्रामीण भागामध्ये होणं हे साध माणुसकीची सेवाभावी संस्थेसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. या मॉर्निंग वॉकच्या तुमच्या उत्तम उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा.